देवा.
सुगंधा लय निराश होऊन बसली, काय झालं?
अहो निराश कशाची, इतकं डोकं फनफन फनफन करतंय, काय सांगू जाले भाऊजी तुम्हाला.
नुसतं फनफन करताय?
हो लय फनफन करतंय डोकं.
एक काम कर बरं, इकडे वर माझ्याकडं तोंड कर बरं.
हा आता इथं गोळ्या घेऊन बरं नाही वाटलं आणि तुमचं तोंड बघून बरं वाटणार आहे का काय तुम्ही?
अरे पण तू एक काम कर, इकडे वर तर कर तोंड, इकडे बघ.
हा हम्म
हा डोळे उघड, डोळ्यात डोळे घालून बघ.
काही पण काय सांगता, डोळ्यात डोळे घालून बघ.
अरे खरंच बघ, डोळ्यात डोळे घालून. अर्र, तुला लय मोठी बाधा झाली राव,
काय झालं? कसली बाधा झाली हो?
एवढ्याच पापण्या वाढल्या तुया.
बाबा कस काय पापण्या वाढल्यात?
तक डोळे असे व वाशू,
काय झालं सांगा ना.
तुला मोठी वीस काहीतरी वीस बाधा किंवा बाधा झाली.
भूत बाधा झाली काय हो?
अगं भूत बाधा नाही, खैस बाधा झाली, खैस बाधा तुला.
मग हो
तुला सांगत असतो, तू साधा कादा नाटा फाटा करीत नको बसत जाऊ. लाली लावीन, लिपस्टिक लावीन, मस्तपैकी असे केस कापीन, कुठं पावडर लावीन आणि मस्त येऊन बसत इथं.
आता हो.
आता हो, अरे तू एक एक साडी घातली ना प्रत्येक हिरोईन सारखी दिसतीस. करिश्मा म्हणू नको, ऐश्वर्या म्हणू नको, सगळं काजल म्हणू नको, अशी दिसतीस.
अय्यो खरंच आहे.
हा
पण मग आता मला ही बाधा झाली कोणती, त्याचं काय करायचं?
मला तू एक सांग, इथं तुझ्या इथून आवारातून कुणी गेलेस का आतापर्यंत?
सकाळपासून म्हणताय का तुम्ही?
हा सकाळपासून.
नाही पण सकाळी ना श्यामराव भेटले होते बघा मला.
तो लाल गाजऱ्या बापा बाबा बापा, त्याची नजर लय डेंजर आहे.
हा
त्याने जर नजर मारली ना तर घराचं आहे ना, घराचं सगळे भांडे असले ना धाडधाड खाली पडत आणि सगळी राख होऊन जाते.
अय्यो.
लय डेंजर आहे. अजून कोणी आठव?
हा आपले आबा आबा.
या आबा बाबू, या देवा, इथून कसा आला तू यात दारातून तो आबा?
हा आता काय झालं आबा?
अरे त्या आबाने नुसता असा डोळा करून जर पाहिला ना, ती कोंबडी जर अंड द्यायला बसली ना, ती अंड सुद्धा देत नाही.
अय्यो.
अजून
अजून आपला हा दिघ्या.
डेपुटीचा जुराळ या बापू,
हा हो झालं भाऊजी, झालं काय पण?
अरे तेच फेगडत चलत आहे. त्याने जर फेगडत चाललं ना, असं मांडूळ चालले ना मागून भासा बस भासा बस, ती मांडूळ सुद्धा ढांढाळतय. तसं तुला काही झालं नाही ना?
नाही नाही नाही.
गेलं नाही ना?
आता कसं करायचं सांगा ना, याचं ही बाधा कशी निघून जाईल?
अरे तू टेन्शन कशाला घेतीस?
मग
अरे जालो आहे ना इथे. हा जालो असला ना कोणतं टेन्शन घ्यायचं नाही. तू एक काम कर, तुझे केस लांब लांब मिरच्याचे देठ आणि खडा मीठ. तू फक्त तयार ठेव, मी लगेच लिंब घेऊन येतो.
हो जालू भाऊजी, पण त्यांनी फरक पडन का हो? माझं डोकं उतरन का दुखायचं?
बास का, तुझी नजर कोण काढतोय? ज्याल्या काढतोय ज्याल्या. तुझं जर डोकं दुखलं ना सुगंधा अख्ख्या आयुष्यात ज्याल्याला येऊन भेट, परत डोकं दुखून देणार नाही.
बरं बरं.
तू तयार ठेव, लगेच आलो.
हो हो.
अय जालू,
काय रे?
काय पाहतो?
लिंबुनीचं झाड.
निमोनीचं झाड? अरे निमोनीचं झाड आहे का ते?
मग मी तेच म्हणतोय ना, लिंबुनीचं झाड नाही ते, तेच ते.
काय पाहतो नेमकं मग तू?
काय नाही, हेच झाड बघत होतो आपलं पेरूच. ये तू.
निमोनीचं झाड पाहतो, लिंब काय
काय नाही, ये.
याला तर काही नाही बी. काय जाल्याचं चालतं, काय कळत नाही बोला. जाऊ दे, काय करायचं आपल्याला.
सुगंधा, अय सुगंधा, चल वस्तू गोळा केल्या की नाही?
काय हो जालू भाऊजी? हा केलं केलं.
आण पाटक्यास, आणि ते पेपर बी आण असला तर दोन चार तुकडे.
हे बघा, आणते आणते. हे बघा,
बरं झालं भाऊ गोळा केल्या. केस बरेच गोळे केलेत. बस खाली.
मांडी घालायची का?
नाही ना, तू दोन पायावर मी बसतो, तू मांडी घालून बस. थोडं असं साईडला ठेवतो.
हा,
एक एक काढावं लागेल ना. लिंबू, मिरची, मीठ. आल्या मेल्याची कोण्या गावाची, आल्या मेल्याची हो चितवाड्या शेंदाड्याची, काळ्या लाल गाजराची, उतरू दे ग बाई. श्याम्याचं झालं. आल्या मेल्याची कोण्या गावाची, ह्या अवचितवाडीची, त्या फेगड्या डिग्याची, उतरू दे ग बाई.
छान नजर काढता हो तुम्ही.
<laughs> माझ्या आजीने शिकवलं मला, आपल्याला एवढं काय येतंय त्याच्यामुळे म्हणतोय आल्या मेल्याची, नाही का शिकलं तसं.
हा ना.
आल्या मेल्याची कोण्या गावाची, या अवचितवाडीची, त्या म्हाताऱ्या कोत्याची, नुसता टाका माका बघतो. चल उठ, माग बघू नका.
कुठं माग कुठं नाही बघायचं, घरात जायचं निघून डायरेक्ट.
हा घरात जायचं डायरेक्ट निघून.
चला गावात जाऊन येऊ आता. लिंबू मिरची मीठ आईला केस आईला हे कोणी केलं राव चिटकिनीचा उतारा माझ्या घरावर? तरी म्हणलं माझ्या बायकोचं मग कमून जमाना. आईला गावात कोणाचा वाटोळ करतोय राव मग? हा म्हण माझ्या बायकोचं ठिपाण बसा ना, त्याच्यामुळं संसाराचा फार वाटोळ झाला राव हे. आईला काय करू, याला हात लावू नको, पण आता दारात तरी कसं ठेवा हे?
अरे हे काय, लिंबू मिरची मीठ आणि केस. अर या काय करणी केली काय कोणी? तरी मी म्हणतो माझे जित्रा कस काय पिकाना, कधी आजारी पडतेत कधी काय होते आणि गोठ्यात यायचं मनच नाही होत राव. काय याचं काहीतरी सोय लावावं लागेल आता. उचलूनच टाकतोय बाहेर आता. काय कोणाची पिढा असन ती तिकडच मरू दे.
अरे लिंबू मिरची मीठ ते सर डेपुटीवर तुम्ही उतारा त्याला. नाही नाही डेपुटीवर शेत येत हिंमत येतो कोणाची, मग त्याला तो ना मायवर आयला. याच्यामुळं डिजे आत्ताशी लक्षात आलं, याच्यामुळंच तुला सोयरीत येईना आणि आलेले पाहुणे लगेच जातेत. पण तू नाही केलं असं नाही. जाऊ द्या भाऊ, तुम्ही तर पण हे ना पहिलं उचलाला याच्या डेपुटीनं असं पाहिलं तर हे ना लय माय माझं भलमन झालं. काय भलाय राव. हं? बरं ते तरी बरं डेपुटीने नाही पाहिलं.
आबा तुम्ही करताय?
तू करतो का हे? हा माझ्या गोठ्यात कशाला टाकलं तू? आता हे उद्योग करतो का?
नाही नाही येतो मी दोघांनी केलं ते. हा
ए,
ए डोकं फिरलं का तुझं? हा
मी नाही केलं आबा, तुम्ही वयस्कर राव, खुशाल माझा संसार मोठा म्हणून तुम्ही असं केलं, माझ्या दारात आणून टाकलं तुम्ही.
आणि माझ्या चित्रपावर का म्हणून जाळतो तू? माझ्या जनावर त्या पिकायला नाही लागले ना त्याच्यामुळं मला गोठ्यात पाय ठेवता येत नाही ना. असे उद्योग करतो का श्यामे तू?
अहो दोज वडील धारे राव, मला म्हातारे विचारता रा. हा त्या डेपुटीच्या मुळावर तो आधी उठेले म्हातारे विचारता रा.
ए तुझं डोकं फिरलं का?
मग हे
तुम्ही काय केलं?
तू आहे काय?
काय ये
अहो काय झालंय नेमकं?
तू अरे बघ ना योग्य, हे माझ्या दारात कोणतरी लिंबू उतारा करून आणून टाकला राव. ह्यो म्हणतो नाही म्हणून.
अहो माझ्या गेटवर आलेलं आहे बरं ते आता.
मी तुला आता टाकताना पाहिले ना, आबाला बी टाकताना पाहिलं मी इथं.
अहो हे मी पाहिलं होतं शामराव, तुमच्या दारात आहे ना हे ठेवताना मी जाल्याला पाहिलं होतं.
काय झालं नाही?
हा.
खरं बोलतो का?
अहो खरंच पाहिलं मी तुमच्या.
तू पाहिलं ना?
हा.
हा तू चल बरं.
चल बर,
हा चल तू.
चला.
त्या जाल्याकडे चल आता, जाल्याच्या
चला.
त्याला पाहतोच आता.
घरी चल डायरेक्ट. तू पाहिलं ना नक्की?
हा पाहिलंय.
तू त्याच्यासमोर हे नको. जाल्या, ए जाल्या, आता उताना पावड्या पाहिलं घरात
बोलवतो.
अय पसरे.
झोपलाय
अरे बाहेर ये.
जाल्या बाहेर ये.
काय रे?
हा अरे चांगला मित्र म्हणतो मी तुला आणि असं करतो होय रे तू? हा खुशाल मित्राचा वाटोळ करतो संसारात तू.
अरे काय केलंय मी? कुठं तर काय वाटोळ केलंय श्याम्या?
काय करतो म्हणजे योग्याने पाहिलं ना तुला? हा काय पाहिलं म्हणजे माझ्या दारात उतारा ठेवला तू, लिंब मिरच्या, हा अच्छा आबाच्या गोठ्यात ठेवला, याच्या गेटवर ठेवला, लाज वाटते का तुला?
काय पाहिलं यावग्या? रे मी नाही ठेवला, ते सुगंधाबाईनी केले ते सगळं.
खोटं काय बोलतो, मी पाहिलंय तुला ठेवतानी.
अरे ती म्हणली,
हा आणि तू तिचं नाव घ्या, तिचं नाव काय घेतो रे तू उगीच?
अरे तिने सांगितलं होतं मला ते ठेव म्हणून येता येता.
काय सुगंधानी?
हा सुगंधा.
चल सुगंधाकडं चल.
चल बरं तू सुगंधाकडं. हा तूच मी आधी तू
नाही तुम्ही जा ना.
नाही नाही चल,
काय तुला पाहिलं योग्याने, चल.
चल. वय.
तुला पाहिलंय.
हा भैया
काय हो शामराव,
नाही मला सांग ना, तू काय चुकलं सांग बरं आमचं. हा तू माझ्या फार संसारावर उठली, हा काय गरज होती असं करायची?
काय केलं मी?
बस होतो काय तू टॉमने?
काय आलं?
हा काय झालं म्हणजे तू खुशाल विचारते काय झालं?
मग
हा
अहो पण मी केलं काय शामराव ते तर सांगा.
नाही तू जादूराना शिकली कुठे हे सांग मला आधी तू.
जादू टोना आणि मी, तुम्हाला वाटतं काय जादू टोना असला काही मी करल म्हणून?
मग तू करेल म्हणजे तूच केलंय. योजा आल्या म्हणल्या माझ्या दारासमोर पार लिंब मिरच्या, त्यात ते मीठ, डोक्याचे केस, हा काय करायचं असं?
आणि मी काय वाईट केलं तुझं? मी काय वाईट केलं? ठीक आहे आता हे दोघं वेगळे आहेत, पण मी काय वाईट केलं?
अहो आबा, तुम्हाला तरी वाटतं का मी असला काही करल? मी घराच्या बाहेर नाही निघाले. अहो तुम्हाला काय सांगू शामराव आबा, हे चाले मला मला म्हण तुला लय नजर झाली कुठून ते मीठ मिरच्या केस बिस मला काढून ठेवायला लावले आणि लिंब घेऊन आले, माझ्यावर उतरवले. म्हणे ज्यांची ज्यांची नजर लागली ना त्यांची दी- दा- दारावर नेऊन टाकायचं.
अरे झाल्या, हा
अरे
अरे मग नजर लागलं त्याच्या त्याच्या दारात नेऊन टाकीत ना श्याम्या उत हे लिंब.
तुला काय अक्कल आहे का? हा कोणी सांगितलं तुला उपद्व्याप करायला? हे कुठे शिकला तू या गोष्टी?
हा
हा असं केल्याने कुठे नजर उतरत असते का?
मी बघितल्यात रस्त्यावर इकडं तिकडं टाकताना मी बघितल्यात माझ्या डोळ्यांनी.
काही काढीत उग. हा मग रस मग रस्त्यावर टाकायचं ना, आमच्या दारात काय टाकलं तू?
मग
अरे पण तुही नजर लागली होती अशी ती म्हणली ना सुगंधा.
होय.
मी नाही म्हंटले, ते म्हणे तू पहिलं तोंड कोणाचं पाहिलं? म्हटलं शामरावचं. म्हणे त्याच बुरट्याचं लागलं.
बघितलं का?
अरे हा सुगंधा, तू पण शिकली सवरलेली आहे, तुला कळू नाही का या असल्या कुठे गोष्टी करून होत असतं का?
अहो माझं एवढं डोकं दुखत होतं, मला काही सुधरतच नव्हतं. म्हटलं करा बाबा काय करायचं, नजर काढायची का काय काढायची, दृष्ट काढायची.
दवाखान्यात जायचं, गोळ्या घ्यायच्या, त्यांनी उतरण डोकं का? असं गेल्याने उतरणार आहे का?
घेतल्या होत्या गोळ्या, दवाखान्यात जायचं जीवावर आलं तुम्हाला.
हे बावड याला काही कळत नाही, कुठं न पाहतो का?
पण डोकं राहिलं का नाही तुझ्या आता?
गोळ्यांनी राहिलं ते.
डोकं राहिलं नाही, डोकं आता उठलं तिचं अजून, कळलं का? अशा गोष्टी करून ठेवलं तू, असं परत करू नको, कळलं का?
आणि अशा अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नको, आलं का ध्यानात?
हा
आणि प्रेक्षकांनो, तुम्ही पण
प्रेक्षकांनो, तुम्हाला बोला बोला आबा, तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही बोला.
तुम्ही पण अशा कोणत्याही गोष्टीवर किंवा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. काही झालं असेल, तुम्हाला काही वाटलं असेल, दुखत असेल तर सरळ सरळ डॉक्टराकडे जा.
हा, आणि असं कुठं ना करू नका जालेवणी, दुसऱ्याच्या दारात नेऊन टाकू नका, नाही तर दुसराच उपद्व्याप व्हायचा.
करू नका.
उठ गायबान दात काढ, चल
जावा घरी.
उड्या मारू का?
उड्या मारू का, चल.
हॅलो, बोल ना भैया. काय रे? अयो, काय सांगतोय? अरे पण तुला माहिती ना का त्यांच्या लक्षात राहत नाही काही, आठवत नाही त्यांना काही. काय गरज काय होती पण तुला पाठवायची? ते त्यांचा फोन लावला का तू, ते सांग मला पहिले. फोन पण बंद आहे. हे आता त्यांना आणणार कसं तिकडून? सापडतील का ते? काय म्हटलं तू? अरे तुला लाज वाटते का जाऊ दे मरू दे म्हणायला? तुला जन्म दिला ना त्या बापानी, काही खरं नाही तुझं. आता काय करायचं ते सांग मला, तर लय चिंता पडलीये. नाही नाही, मला बाकीचं काही सांगू नको, आता करायचं काय तेवढं बोल फक्त. हा ठेव. आई ग, काय डोक्याला ताण झाला बाई आता. हा हो शामराव, माझे वडील गेले होते कुंभमेळ्यामध्ये, ते सापडतच नाही.
हे काय झालं? हा,
त्यांच्या गावातले लोक सगळे शोधताय त्यांना, कारण फोन पण बंद आहे त्यांचा.
अरे देवा,
काय करू सांगा ना, मला तर लय टेन्शन आलंय.
अरे ते कुंभ मेळ्यात तर लय गर्दी आहे.
हा ना हो, लय कोटीनी लोक आहे म्हणे तिथं. माझं डोकंच काम करत नाही.
फोन त्यांच्याकडे मोबाईल असेल ना?
फोन बंद झाला ना त्यांचा, आणि त्यांना काही लक्षात पण राहत नाही ते कुठं होते कुठून गेलेत म्हणून.
अरे देवा,
आता काय करू? ऐका ना, माझ्यासोबत चालता का हो कुंभमेळ्यात?
बापरे. मी आलो असतो बरं तुझ्यासोबत, पण तुला तर माहिती आहे सुरेखा घरी नाही आणि वडिलांना मला पण डबा द्यायला लागतो रानामध्ये जाऊन.
तुम्हाला तर काही म्हणूनच फायदा नाही. आता काय करू तेच डोकं चालत नाही माझं तर.
तू ऐक ना, आता तुला जायचं म्हणलं तर पण फार लांब आहे ते प्रयाग.
अहो किती लांब असू दे ते, पण मी जाणार, कारण माझा बाप आहे तो किती केलं तर.
नाही नाही खरं आहे बरं का तुझं.
कस काय म्हणता तुम्ही ते लांब आहे म्हणून?
तू एक काम कर ना, आपल्या डेप्युटीकडं चल, आपण पाहू तिथं काही मग होतंय का, कारण ती काहीतरी आपल्याला सल्ला देतील ना, पोलिसांना फोन बिन काहीतरी करतीलच ना ते.
हा चला चला, हा चला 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 लगेच चला.
हा हा चल. रडू नको तू, ऐक ना, तू एवढं रडू नको ना तू.
काय झालं?
अहो डेप्युटी आहे ना, हिचे वडील आहेत ना, ते कुंभ मेळ्याला गेले आणि तिकडे हरवले हो.
हा,
हो डेपुटी काय करू हो? आणि त्यांना माहिती का बीपी शुगरचा पण त्रास आहे, फोन पण बंद आहे त्यांचा.
अहो सुगंधताई, एवढा माणसाला त्रास आहे तर तुम्ही पाठवलं कशाला कुंभमेळ्याला? बीपी आहे, शुगर आहे म्हणता तुम्ही.
हो डेपुटी, मी नाही पाठवलं, ते भाऊनी पाठवलं, मला काय माहिती होतं. आणि तुम्हाला सांगू का, ते काहीतरी एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो आणि तो कुंभमेळा म्हणून गेले, ते ऐकतच नव्हते.
आता डेप्युटी कसं करावं लागेल मग आपल्याला आता?
अहो आता कसं करावं लागेल म्हणजे हरवलाय माणूस म्हणलो आणावं तर लागेल ना, बाप आहे तो शेवटी.
मग
अहो पण मला सांगा आता ते कुंभमेळा म्हणजे काय लहान नाहीये, कोटीने लोक संख्या तिथं आलेली, कसं शोधणार?
अहो कसं शोधणार म्हणजे मी माझ्या पप्पाला तिकडे सोडून देऊ का मग?
नाही सोडायचं नाही.
अहो पण मला काय म्हणते, यांच्या भावाला समजू नाही का कसा बाप आहे एकटा सोडावा.
हा ना
गावातले लोक जरी असले, ज्या माणसाला वि- विस्मृती झाली आहे आणि त्रास आहे बीपीचा वगैरे, त्या माणसाला सोडलेच कशाला.
हा ना. अहो पण वयस्कर माणसं बी ना ऐकत नाही, ते म्हणते तेवढ्या दिवसाने आलाय परत जन्म यायचा नाही, म्हणून त्या कुंभमेळ्याला गेले असते ती.
अहो डेपुटी आता जाऊ दे, ते गेले पण ते तिथं सापडत नाही, त्याचं काय करू? मला आणायचंय त्यांना वापस.
एक काम कर श्यामा, तू आहे ना आता ताईबरोबर जा.
नाही ती मला म्हणली बरं का, पण तुम्हाला माहिती आहे ना माझे वडील एकटेच राहणार राहतात, सुरेखा घरी नाही, मला त्यांना डबा बिबा नेऊन द्यावा लागतो.
हा अरे होईल ना कसं बी.
कसं मॅनेज होईन ते? नाही होणार ना, त्यांना कोण देईन डबा, असं होईन ना,
डेपुटी करते ना ऍडजस्ट डब्याचं, तुम्ही माझ्यासोबत चला ना.
होय जातो का?
होईन का ऍडजस्ट? काय तर ते ही प्रॉब्लेम येतो ना कोणाला बी, असं होतं ना.
काय आता माझ्या डोकं. नाही नाही पण समजा ऍडजस्ट मी डाब्याचं करेल, डाबा नेऊन देईल, पण दुखणं भाण्याचं कोण बघायचं असं होतं.
हा हा बरोबर, त्यांना सोबत नाही कोण नाही.
एक काम करा, बघ सुगंधाताई, मी डेप्युटी, मी उपसरपंच आहे, मी काय मुख्यमंत्री हे नाही की बाबा तो तिकडे राज्यात फोन करून त्यांना बोलून घेऊ.
हा
आणि मला बी माझा घरचा प्रपंच सोडून जाता येणार नाही. तुम्ही एक काम करा. अरे हा आत्ता माझ्या लक्षात आलं, तेजस आलाय काल, आणि तेजस मला म्हणला पंधरा दिवस सुट्टीवर आहे, आणि त्याच्यासारखं हुशार पोरग आणि ते सगळं हिंडलेलं आहे.
हा तेजस आहे.
हा तेजस येईल मग माझ्यासोबत.
हा तुम्ही एक काम करा, ट्रेन त्याला सांगा ट्रेनचं तिकीट बी बुक कर दोघांचं आणि त्याला घेऊन जा.
हा बर
तुम्हाला काहीच तो अडचण येऊन देणार तिथं तो हिंडून बरोबर. आणि तिथं नेटवर्क पण चांगलं आहे, ते पोरग हिंडलेलं आहे.
चालेल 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 चालेल.
माझ्या लक्षात आलं,
तुम्ही फोन करून सांगा आता का आम्ही
मी सांगतो तेजस काय नाही म्हणून काय.
चला शामराव घरी
जा तुम्ही जा पटकन.
चल, हा तेजस कडे जाऊ आपण.
चला.
हा हे बघ बरं झालं तेजस
बरं झालं आहे इथं.
ऐ तेजस ऐक ना एक मिनिट.
अरे तुम्ही ना काय
तेजस भाऊजी ऐका ना, माझ्यासोबत चला ना कुंभमेळ्याला.
कुंभमेळा?
अरे अरे म्हणजे तसं नाही रे, काय झालं माहितीये का, तिचे वडील आहे ना गावकऱ्यांसोबत कुंभमेळ्यात गेले होते आणि तिथं ते हरवलेत.
हा हा हा
आता एवढी कुंभमेळा मोठा आहे, या कोटी लोकसंख्या तिथं आहे, आणि कसं काय आता?
अरे पण मग आता त्यांच्यासोबत कुणीच नाही का?
कुणीच नाही, गावातले लोक गेले होते सोबत, पण ते त्यांच्यापासून कुठे गेले काय माहिती, सापडतच नाही. आणि त्यांना बीपी शुगरचा पण त्रास त्रास आहे हो तेजस भाऊजी.
त्या गावकरी लोकांनी फोन करून सांगितलं त्या भावाला.
चला ना माझ्यासोबत.
ऐ- ऐका ना ऐका ना, मी तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे घटना वहिनी खरंच गंभीर आहे, मलाच वाईट वाटते खूप, पण मला खरंच येता येणार नाही.
हम्म
का ऐकून घ्या ना, कारण काय आहे, मी इथं सुट्टीवर का आलो पंधरा दिवस, माझी एमपीएससीची परीक्षा आहे आणि माझा अजून काहीच अभ्यास झालेला नाहीये.
अय्यो
जर मी तिकडे गेलो ना तर माझे सगळे दिवस तिकडे जातील.
अरे आज
अ, दुसरं काहीतरी सोल्युशन का? मी काय म्हणतो, तुम्ही जा ना.
अहो मी जायला तयार होतो बरं का,
मग
त्यांच्या वडिलांचा प्रॉब्लेम आहे ना.
पण माझे वडील रानात राहतात, त्यांना डबा वगैरे नेऊन द्यावा लागतो.
हा
ऐका ना तुम्ही, मी इथेच आहे पंधरा दिवस, काही हेल्प लागली तर मी करतो ना. मी काय करतो, तुम्हाला तिकीट बुक करून देतो आज, दोघांचे तिकीट बुक करून देतो, तुम्ही रात्री रात्रीच्या ट्रेन निघून जा.
चालेल चालेल चालेल.
बरं चालतं, तू बघशील ना मग त्यांना?
अहो तुम्ही एकदम बिनधास्त राहा, मी सगळं बघतोय त्यांचं, तुम्ही फक्त पटकन पटकन जा आणि बघा ब- कुठे आहेत ते.
खरंच बरं झालं, लवकर
बरं तू काय कर, तिकडे बुक कर लगेच मग, मी जातो
करतो लगेच.
करा.
तुझ्यासोबत.
चालतंय चालतंय, येस
चालेल
सुगंधा जाऊ आपण मग. हा
का मी करतो,
हा चालेल हा
हा तू तेवढं असं काही ओळख असेल तर तेवढं कर तेवढं.
मी आज करून घेतो. तुम्ही वहिनी टेन्शन घेऊ नका, ते शंभर टक्के भेटणार आहेत.
चल. आता ते भेटूस तर कसं काय टेन्शन नका घेऊ.
टेन्शन घेऊ नका, मी बुक करतो तिकीट. हा.
चालेल चला.
हा चल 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 सुगंधा, तू बाकीची तयारी करू सगळी आता.
हो चला शामराव, बरं झालं तुम्ही लवकर आले. चला बरं पटकन, मी बॅग पण भरली बघा.
ऐक ना, अरे मी यायला तयारच झालतो, पण अचानक आप्पाला ऍडमिट करावं लागलंय ते दवाखान्यात.
काय? अयो
आता मला शक्यच नाही तुझ्या संग येणं.
आता काय करायचं बाई, आता मी एकटी कशी जाऊ शामराव?
मला बी काही सुचना नाही, खरं सांगतो तुला, मी पण लई प्याचात पडलोय.
मला तर लय टेन्शन झालंय बाबा, माझे वडील सापडतील का नाही, आणि करा ना काहीतरी ऍडजस्ट माझ्यासाठी.
आता हे बघ, मी यायला तयार झालतो, डब्याचं काही झालं, पण आता दवाखान्यामुळे मला तर दवाखान्यात कोण त्यांच्या सोबत राहीन सांग बरं मला. तुम्हाला फार वाईट वाटतंय बरं का तुला हे म्हणतानी, पण आता हे बघ, जसे तुझे वडील आहेत तसे माझे वडील आहेत, मला त्यांना सोडून येता येईना, कारण ते आधीच आजारी आहेत, त्यांना ऍडमिट करावं लागल्यामुळे आता सगळा घोळच झाला.
तर आता मी काय करू ते सांगा मला.
काय आता गावातून तर कोणीच नाही बा तुझ्या संग यायला. आता काय मला बी काही
कस काय कोणी येईल सांगा बरं, एवढं लांब जायचं. तुम्हाला वाटलं तुम्ही तरी याल, त्याच्याच दिल ना लक्ष, डेपुटी आहे इथं, चला ना माझ्यासोबत कोण नाही हो, लय लांब जायचंय.
नाही ना, आता ते दवाखान्यात आहे ना, मी यायला तयारच झालतो ना, पण दवाखान्यात कोण लक्ष देणार आता? घरी होतं ते ठीक होतं डबा देण्यापर्यंत, पण दवाखान्यात सगळं मागं पुढे पाहावं लागेल, जबाबदारी व्यक्ती लागते ना दवाखान्यात, कमी जास्त आहे. आता तू तू जा आता, मग काय करते आता?
मग आता ते तिकीट जाऊ दे ना तुमच्याकडं.
आणि ते ऑनलाईन बुक केलेले आहेत ते, ते तेजसकडेच आहेत ते.
हा का, ठीक आहे चालतंय.
हा ते हा हा टाकतो मी, आता पर्याय नाही आता.
मग आता मला तुम्ही व्हॉट्सअपला टाकाल का तिकीट? मी एकटीच जाऊ का? आता जावंच लागेल मला, कारण मी माझ्या वडिलांना आणल्याशिवाय राहणार नाही आता.
नाही, तू तू जा, आम्ही बघतो काय होतंय ते.
चल. हा.
होय, दोन दिवसापासून दिवसांना कडून जातो का कामाला?
हा अहो गावंड्याच्या हाताखाली जातोय,
बरं झालं तुला इथून मागच म्हणलो तो जरा ते मिस्त्री काम शिकून घे.
शिकतोय ना आता. मिस्त्री जर म्हणला ना थापी मार थापी मारतो, इट आणि इट कशी मांडायची, वळंबा कसा धरायचा, सगळं शिकलोय मी.
हा तुला सांग का, हे प्लास्टरला आहे ना सातशे आठशे रुपये रोज आहे प्लास्टर वाल्याला मिस्त्रीला.
हा आठशे रुपये आठशे रुपये.
मग
श्यामी आला
का रे का तोंड पाडलं
आप्पाला ऍडमिट करावं लागलंय,
कधी?
कधी?
मगाशीच केलं, अचानक बीपी वाढला त्यांचा.
आता काय त्रास झाला? आईला उघडच. आणि तू जाणार होता ना कुंभ महाकुंभ मेळ्याला त्या सुगंधाताई बरोबर?
अहो तेच झालं ना, मग सगळं तयार केलं, त्याचे दोन तिकीटं काढले होते आणि मी आता जायचंच होतं ना मला दोघाला, तिने बॅग भरली, ती सांगायचं मला फोन आला इकडं, मग आधी आप्पाला ऍडमिट केलं आणि मग हिला म्हटलं सांगावं जाऊन आता, मग ती गेली एकटी, आता काय रडत होती लई, आता लय वाईट वाटलं बरं का.
हा मग अरे तू येडा आहे का काय? एकटी बाई माणूस कुठं जाईन?
आता एवढ्यात गेली ती, मला लय वाईट वाटलं, पण मी तरी काय करू? ह्या जेवणा डब्यापर्यंत तुम्ही म्हणले तेवढं होईल, पण दवाखान्यात कसं तुम्हाला करता आला असता आप्पाचं? बरं कमी जास्त झालं तर मी एवढ्या लांबून यायचो, केव्हा यायचो मी?
ते बी हाय बरं का दवाखान्यात.
सुगंधा वहिनी सुगंधा तिकडं कम गेली?
अरे तिचे वडील हरवले ना कुंभ मेळ्यात.
अरे मग काय तिला भाव नाही काय? तिचा भाव जाणार नाही काय?
अरे त्या भावानीच फोन केला, तो तो म्हणला मरून तिकडे म्हातारा मेलं तर शेवट सुगंधा किती केलं ते लेख आहे, तिला माया आली, धसा धसा रडायला लागली, डेपुटीकडे गेलतो आम्ही, पण आता एवढ्या लांब कसं कोणी जायचं रे?
त्या सुगंधाताई माझ्याकडे आलत्या, पण मला सांग एवढा मोठा राडा माया माग, गावाचं चालू काम चालू आहे तिथं पलीकड, आणि कसं मला जायचं सांग आता तुला काय झालं?
नाही नाही आता मी मस्त तयार झालतो, पण आप्पा ऍडमिट करावं लागले, मग काय?
आणि तिने भावाला फोन केला नव्हता का?
अरे बाबा भावाला फोन केलता, त्या भावानी काय तो भावाचं काय म्हणला की गेलाय तिकडे जाऊ दे मरू दे.
आयला काय निसराट काळजाच आहे खर.
काय झालंय त्या माणसाच्या ना त्यांच्या बापाच्या नाही राहत देणार बीपीचा त्रास, ते पोरग आहे ना म्हणते दवाखान्यात नेऊन नेऊ वैतागलोय मी. आता मला सांग बाप आहे शेवटी लेकीची माया तुटते की नाही?
हम्म नाही नाही मग
हा आज भावना जरी गेला तरी यांना जायची बारी आली ना.
आता ते एकटी बाई माणूस काय करणार रे?
खरे ना.
हा हा बाप बाप असतो भाऊ.
आयला खरे राव डेपुटी, बाप ते बापच असतो.
हो डेपुटी तुम्हाला तर माहिती आहे चांगलं, मी माझ्या बाप मळ्यात राहतो तो मला मरणाचा जीव तुटतो माझा. ते सुरेखामुळे तिथे राहतो. आई गेल्यापासून बाप बसायचा बाहेर कसा व्हायचा, तर सुरेखा हुट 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 लावून मळ्यात जायला लागला. तरी मग मी माझ्या बापाला अंतर देत नाही. तुला सांगतो ज्याला तुला सांगतो मी रोज सकाळ दुपार संध्याकाळ का व्हायना रानात चक्कर मारणार, डबा घेऊन जाणार. आणि ते मात्र दुखायला लागला तर मग मला काही सुचना तुम्हाला सांग.
लेकाचा मत जीव तुटतो बरं का. ह्या काल एक पोरी लग्न करून आल्या ना, यांना आहे ना, यांना ते ना लेका बापात आहे ना फूट पाडी त्या, बाकी दुसरं काही नाही.
हा ना.
खरे डेपुटी, माझा बाप जेव्हा जिवंत होता ना तेव्हा मला त्याची किंमत आहे ना अजिबात कळली नाही.
हम्म
कारण किंमत कम नाही कळली माझी. जर आई कामाला गेली ना डेपुटी कधी, जर तिने दोन तुकड्याचे पैसे खाऊन आणले ना श्याम्या, लय धासा ढासा दारू पिऊन यायचा रे. आहे ना सगळ्या स्वयंपाक केला डेपुटी फेकून द्यायचा, एक फेकून दिला द्यायचा, लगेच हाणायचा, लय हाणायचा. एकदा मला सहनच नाही झालं डेपुटी, माझ्या आईच्या अंगावर तिने ना राखेल टाकून पेटायला लागला. म्या धपक्यात ढकलून दिला त्याला. इथं कोच पडली होती. नातेवाईक लय बोलले मला, पोरग लय वाईट आहे, लय असं आहे. पण डेपुटी जेव्हा जर बाप गेला ना तेव्हा कळतो बापाची किंमत. जेव्हा घराला जर बाप असतो ना तेच बापाची शान असती, वर मान असती.
नाही खरं आहे रे,
बाबा म्हातारा माणूस दारात जरी बसून असलं ना तरी लय मोठा आधार असतो. माझे वडील गेल्यापासून आता तुला काय सांगायचं, म्हातारा गेल्यापासून नुसता म्हातारा आठवतोय. बाप होता तेव्हा मी बिनधास्त हिंडायचो, मुंबई जाय, पुणा जाय, दिल्ली जाय. जेव्हापासून बाप गेला, बाप बाप लय मोठी चीज आहे. बाप गेल्यापासून कळायला लागलं घर काय असतं, घर घराचा तो राखणदार असतो.
खरं आहे.
लय अवघड आहे.
बाप कसा असो डेपुटी, पण घराची शान असते.
अरे घराला घर पण असतं, आई बाप असले म्हणजे घरात तुला सांगू.
पेताडा असू नाही तर कसा असू,
आता ह्या ह्या बाईनं जायचं कसं आता?
हा ना,
हा
काही झालं ना मी जातो तिच्यासोबत.
जा जाले जाले तू जाय.
कुठे गेली ती?
हं, ती आता गेली फाट्यापर्यंत गेली असेल, तिकीट बी आहे तिच्याकडे, दोन तिकीट काढले मग तिचं. तू जायचं आल्या
तिच्याकडे का?
एक काम कर, एक काम कर जाल्या, हा बघ जाल्या, दोन तीन दिवस जाऊ दे, तुझी रोजंदारी ना आल्यानंतर आम्ही काहीतरी करू.
हा नाही नाही
मला नको रोजंदारी, बापासाठी ना मी लय करीन डेपोटी.
हा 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 जाऊ दे.
मला माझ्या बाप होता तर नाही कळलं, पण दुसऱ्याच्या बापासाठी मी निश्चित करणार.
हे बघ ती बाई आहे ना,
चालेल तू जाय,
तू काय काम कर, आता लय लांब गेली नसेल, तू आता जा पटकन, तू याला नेऊन घाल नाही तर घरून जा.
मी नेऊन घालतो डेपुटी त्याला.
काय करतो
नाही असं जातो मी डेपोटी.
मी जातो घेऊन, आपण नंतर तुझ्या घरात राख.
बरं, जा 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 जा
पुढची चल.
चल चल.
जा रे.